नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. तुम्ही जर अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर काही खरेदी करण्याच्या विचारात असाल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आपण खरेदी केल्या पाहिजे किंवा कोणत्या वस्तू आपल्या घरी आल्या पाहिजेत याची माहिती देणार आहे. खरं तर सोन्यापेक्षाही मौल्यवान या वस्तू आहेत. आज बघायला गेलं तर सोन्याचे भाव अगदी गगनाला भिडलेले आहेत आणि प्रत्येकजण सोनं चांदी याच गोष्टी किंवा घर गाडी बंगला याच गोष्टी या दिवशी खरेदी करू शकतो असं नाही, पण ज्या गोष्टींचा अक्षय तृतीयेला खरा मान आहे त्याच वस्तूंची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेचा दिवस अक्षय तृतीया म्हणून ओळखला जातो. यंदा 10 मे 2024 रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी अक्षय तृतीया आलेली आहे. वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळ्या प्रांतानुसार अक्षय तृतीयेचं नावसुद्धा आपल्याला वेगवेगळं ऐकायला मिळतं, जसं की अखातीज, आखाजी किंवा तुमच्या भागात अजून काही वेगळं नाव असेल तर ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगू शकता. म्हणजे आपल्याला भागानुसार झालेला बदलसुद्धा वाचायला मिळतो किंवा मग अजून आपल्या ज्ञानामध्ये भर पडते की या सणाला हे सुद्धा म्हटलं जातं. तर बघा, अक्षय तृतीया हा एक स्वयंभू मुहूर्त मानला जातो. स्वयंभू मुहूर्त म्हणजे काय की त्या दिवशी आपल्याला वेगळी अशी शुभ वेळ शोधण्याची गरज पडत नाही, संपूर्ण दिवस शुभ असतो. त्यामुळे आपल्याला जर काही खरेदी करायचं असेल किंवा काही शुभ कार्य करायचं असेल तर ते आपण या दिवशी कोणत्याही वेळेत करू शकतो. स्वयंभू मुहूर्तालाच 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त असं म्हटलं जातं आणि अक्षय तृतीया हा सुद्धा 3.5 मुहूर्तांमधला संपूर्ण एक असा मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या किंवा मग काही गोष्टींमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट केली तर ती जी काही वस्तू असेल किंवा ती जी काही गोष्ट असते ती कधीच आपल्याकडून संपत नाही किंवा तिचा क्षय होत नाही, ती अक्षय्यपटीने वाढतच राहते. किंवा जी वस्तू आपण अगदी थोड्या प्रमाणात का होईना अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केली होती तर तिच्यामध्ये एक एक दिवस तिळातिळाने का होईना वाढ होत जाते. असा हा अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण काही नवीन काम सुरू केलं तर ते सुद्धा शुभ असतं किंवा मग त्यामध्ये आपल्याला यश मिळत जातं. या दिवशी जपतप त्याचबरोबर दान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे आणि या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर आपल्याला त्याचं उत्तम फळ सुद्धा मिळतं. असा हा अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचं काम करतो. यंदा वैशाख शुक्ल तृतीया शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी पहाटे 4:17 सुरू होईल.
ही तिथी शनिवारी म्हणजे 11 मे रोजी मध्यरात्री 2:50 संपणार आहे. म्हणजेच काय, उदय तिथीनुसार आपल्याला यंदा अक्षय्य तृतीया 10 मे 2024ला शुक्रवारच्या दिवशी साजरी करायची आहे. तर 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक अशा शुभ मुहूर्तावर तुम्हाला जर काही खरेदी करायचं असेल तर त्यातली सगळ्यात पहिली वस्तू असेल ती म्हणजे पाण्याचा माठ. पाण्याचं मडकं तुम्हाला खरेदी करायचं आहे. तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये पाणी भरून ठेवण्यासाठी किंवा थंडगार पाणी पिण्यासाठी माठ नसेल किंवा मग तुम्हाला नवीन घ्यायची इच्छा असेल तर मग तो तुम्ही अक्षय तृतीयेच्या निमित्ताने घेऊ शकतो. अगदीच तुम्ही अक्षय तृतीयेच्याच दिवशी तो घेतला पाहिजे असं नाही, अगोदर घेतला तरीसुद्धा चालेल, पण त्याचा वापर जो आहे तो तुम्ही अक्षय तृतीयेपासून म्हणजे त्या माठाची पूजा वगैरे करून माठावर एक स्वस्तिक चिन्ह काढू शकता, त्यामध्ये पाणी वगैरे भरून मग तुम्ही ते पिण्यासाठी वापरू शकता. अशा पद्धतीने पाण्याचा माठ या दिवशी घेणं अतिशय शुभ मानलं जातं. माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहे आणि त्यामधलीच एक वस्तू म्हणजे पाण्याचा माठ. पण समजा तुमच्याकडे तुम्ही ज्यामध्ये पाणी भरून ठेवता असा मातीचा माठ अगोदरपासूनच आहे किंवा नुकताच तुम्ही अक्षय तृतीयेच्या अगोदर घेतलेला असेल तर तुम्हाला तो नवा घेण्याची गरज नाही. त्या दिवशी तुम्ही त्या मातीच्या माठावर एक छानपैकी हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून त्याची पूजा करू शकता, त्यामध्ये पाणीसुद्धा भरून ते पिऊ शकता. किंवा मग तुम्हाला तुमच्या घरी माठ घ्यायचा नाहीये पण मग माठ खरेदी करण्याची इच्छा असेल तर तुम्ही असा पाण्याचा माठ एखाद्या सार्वजनिक ठिकाणी दान करू शकता. उन्हाळ्याचे दिवस असतात, बऱ्याच मुक्या जीवांना पाण्याची आवश्यकता असते किंवा मग अन्नदानापेक्षा सुद्धा पाण्याचं दान अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आणि चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंतचे जे काही दिवस असतात तर ते उदककुंभ दान करण्यासाठी विशेष महत्त्वाचे मानले जातात. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. आपल्याला काही पितृदोष वगैरे असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर तुम्ही अशा सार्वजनिक ठिकाणी तो पाण्याचा माठ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी भरून ठेवू शकता, जेणेकरून पानपोई म्हणून तुम्ही ठेवलेल्या माठाचा उपयोग होईल. येणारे जाणारे कुणी लोक असतील त्यांना जर तो माठ दिसला, तहान लागलेली असेल, आसपास कुठे पाणी मिळेल अशी शक्यता नसेल तर नक्कीच लोक त्यातलं पाणी पितील, तुम्हाला मनातल्या मनात आशीर्वाद देतील की अरे बरं झालं इथे कोणी का होईना पाण्याचं भांडं, पाण्याचा माठ ठेवलेला आहे, मला खूप तहान लागली होती. आणि कळत नकळतपणे ते पुण्य जे आहे ते तुमच्या पदरी पडेल आणि त्या पुण्याचा वापर तुम्हाला कोणत्याही कामात होऊ शकतो. किंवा तुम्ही कधी खूप संकटात सापडले तर काही वेळा असं असतं ना की आपल्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे, याच्यातून आपण बाहेर पडू की नाही ही आपल्याला गॅरंटी नसते. पण असं काही आपण कर्म केलेलं असतं किंवा असं काही पुण्य जर आपण कमवलेलं असेल तर ते आपल्याला नक्कीच कामात येतं आणि याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पाण्याने भरलेला माठ तुम्ही कुठेही एका ठिकाणी दान करायला विसरू नका. मी तुम्हाला फक्त एखाद्या झाडाखाली किंवा एखादं झाड असेल त्याला पार असेल तर तिथे तुम्ही हा माठ नेऊन ठेवा, एक उदाहरण म्हणून सांगितलं. पण तुम्हाला आता प्रत्येकजण, प्रत्येकाची शक्यता वेगवेगळी असेल, कुणी मंदिरात दान करू शकतं. यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करण्याची दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे जी आपल्याला अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये लागतेच लागते, त्याला म्हणतात करा किंवा केळी.
करा जो असतो तो सुद्धा मातीचा असतो. तुम्ही मकर संक्रांतीच्या वेळी सुगड घेतलेले असतील तर त्या सुगडापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा हा मातीचा तांब्या असतो असं तुम्ही समजून घ्या, तर त्याला म्हणतात करा. आणि केळी म्हणजे मातीचं एक मोठं गोलाकार आकाराचं मडकं असतं, ज्याचं वरचं तोंड थोडंसं लहान असतं पण खाली मडक्याचा जो आकार आहे तो गोलाकार आणि मोठा असतो. जसं तुम्ही जुन्या काळातील मातीच्या कुंड्या बघितल्या असतील, एक फुलदाणी म्हणून किंवा शोपीस म्हणून त्याचा वापर व्हायचा. तर मी तुम्हाला हवं तर या व्हिडिओमध्ये चित्राद्वारे सुद्धा दाखवते की ती केळी कशी असते. तर त्या गोलाकार मोठ्या आकाराच्या मडक्याला म्हणतात केळी आणि जे सुगडापेक्षा थोडंसं मोठं असतं, ज्याला आपण मातीचा तांब्यासुद्धा म्हणू शकतो, तर त्याला म्हणतात करा. तर करा कोणी घ्यायचा, केळी कोणी घ्यायची? जर एखाद्याच्या घरातील स्त्री आणि पुरुष दोघेही निधन पावले असतील, म्हणजे आत्ताच्या पिढीचं सांगायचं झालं तर एखाद्याचे आजी आजोबा दोघेही नसतील, तर मग त्यांनी त्यांच्या नावाने करा आणि केळी दोन्हीही पूजायचं आहे. म्हणजेच काय, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही त्या मातीच्या तांब्यामध्ये म्हणजे त्या कऱ्यामध्ये सुद्धा पाणी भरायचं आहे, केळीमध्ये सुद्धा पाणी भरायचं आहे. एक मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये ती केळी पाण्याने भरून ठेवायची, तिच्या सर्व बाजूंनी हळदी कुंकवाची किंवा मग आपली जी गंधगोळी असते, चंदन असतं, त्याची बोटं लावायची, त्याच्यावर तो करा ठेवायचा आणि अशा पद्धतीने त्या कऱ्याची आणि केळीची पूजा करण्याची पद्धत आहे. ज्याच्या घरातील फक्त पुरुष गेलेला आहे, म्हणजे आपल्या पित्रांमध्ये जर फक्त पुरुष व्यक्ती गेलेली आहे आधीच्या पिढीतली आणि स्त्री आहे, तर मग पुरुषाच्या नावाने तो करा पूजला जातो. तर मग तुम्ही तो फक्त करा पाण्याने भरून त्याला सर्व बाजूंनी गंधगोळी किंवा मग चंदनाचा गंध करून त्याची बोटं लावू शकता, म्हणजे बोटं ओढून घेऊ शकता आणि त्याची पूजा करू शकता. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी या दोन्ही वस्तूंना अतिशय महत्त्व आहे. तर त्या वस्तू तुम्ही अक्षय तृतीयेच्या अगोदर खरेदी केल्या तरीसुद्धा चालतील, मात्र अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याच्यामध्ये पाणी भरून पूजा करायला विसरू नका. आता काही जण यामध्ये कन्फ्यूज होतील की तुम्ही नक्की हे काय सांगताय आम्हाला समजलं नाही, पण आत्तासाठी तुम्हाला या गोष्टी खरेदी करायच्या आहे एवढंच माहिती करून घेणं पुरेसं ठरेल. बाकी ती पूजा कशी करायची काय मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या आधीपर्यंत तो व्हिडिओ नक्की शेअर करेल. तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या पितरांच्या नावाने पूजा करत असतो, त्यांना नैवेद्य दाखवत असतो. तर या पितरांच्या नावाने पूजा करत असतानाच आपल्याला पाण्याने भरलेलं एक मातीचं भांडं ठेवायचं असतं. तर त्यासाठीच आपल्याला करा किंवा केळी घ्यायची असते. समजा तुमच्या घरातील ज्या पितरांच्या नावाने तुम्ही पूजा करत आहात तर त्यामध्ये स्त्री आणि पुरुष दोघेही निधन पावले असतील तर मग तुम्ही करा आणि केळी दोन्ही घ्यायचं आहे. ही करा केळी तुम्ही एखाद्या मोठ्या परातीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या ताटामध्ये पाण्याने भरून ठेवू शकता. अगोदर केळी ठेवायची आणि तिच्यावर करा ठेवायचा. यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे या दिवशी तुम्ही तुळशीची माळ खरेदी करू शकता. तुम्ही एक बारीक मण्यांची आणि एक जाड मण्यांची तुळशीची माळ नक्की खरेदी करा.
कारण वैशाख महिना जो आहे तो श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये आपण जर भगवान विष्णूंची मनापासून सेवा केली तर आपल्याला त्याचं फळ मिळतं म्हणजे मिळतंच. बऱ्याच वेळा असं होतं की काही तिथींना आपण तुळशीची पानं तोडू शकत नाही, तुळशीला हात लावू शकत नाही, पण भगवान विष्णूंची जी काही पूजा असते तर त्यामध्ये आपल्याला बाकी काही नसलं तरी चालेल, पण तुळशीची पानं हवीच किंवा त्यांच्या नैवेद्यावर सुद्धा तुळशीचं पान ठेवल्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही. बऱ्याच वेळा आपल्याला अशी इच्छा होते की भगवान श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण जप करावा आणि त्यासाठी आपल्याकडे तुळशीची माळसुद्धा नसते. तर समजा तुम्ही एक बारीक अशी तुळशीची माळ घेतली, तुम्ही माझ्या बऱ्याच पूजा अर्चांच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी बाळकृष्णाला एक बारीक मण्यांची तुळशीची माळ घातलेली आहे. तर त्याचं कारण हेच आहे की कधीकधी आपल्याला तुळशीची पानं तोडता येत नाही किंवा मग महिलांनी तुळशीची पानं तोडू नये हा सुद्धा नियम आहे. आणि आपल्या घरात समजा ऐन तुळशीची पानं तोडायची आहेत त्यावेळेस कोणी पुरुष नसतील तर मग आपली थोडीशी तारांबळ होते किंवा मग गैरसोय होते की मी आता तुळशीची पानं तोडू शकत नाही. पण तुळशीची माळ तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे असेल, फोटो असेल किंवा आपल्या देवघरामध्ये आपण रंगनाथ ठेवतो म्हणजे ज्याला बाळकृष्णसुद्धा म्हणतात, तर त्यांच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी आपण ती तुळशीची माळ नक्कीच वापरू शकतो. तुळशीचं पान नाही पण तुळशीची माळ आपल्या घरी कायम असू शकते. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी ती खरेदी करा किंवा अगोदर खरेदी करून ठेवली, पण सुरुवातीला अक्षय तृतीयेच्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा कराल तर त्या तुळशीच्या माळेची सुद्धा पूजा करा. व्यवस्थित कापडाने ती अगोदर पुसून काढा, पाण्याने धुतली तर तुटूही शकते, तर मग व्यवस्थितपणे कापडाने तुम्ही पुसून काढा. गुलाबजल वगैरे असेल तर ते तुम्ही तिच्यावर शिंपडू शकता आणि नंतर तुम्ही भगवान विष्णूंच्या किंवा बाळकृष्णाच्या म्हणा किंवा प्रभू श्रीरामांच्या पूजेसाठी ती बारीक अशी तुळशीची माळ वापरू शकता. जाड मण्यांची तुळशीची माळ तुम्हाला जपासाठी वापरता येईल. पुढे म्हणजे वैशाख महिना संपला की थोड्याच दिवसात आषाढी एकादशी पण येते, त्यावेळेससुद्धा आपण विठ्ठलांची पूजा करतो, ते सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे. तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला जपासाठी ही जाड मण्यांची तुळशीची माळ कामात येईल. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस तुमची इच्छा असेल की आज मला भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे, त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे, तर त्यावेळेस तुम्हाला तुळशीची माळ नक्कीच कामात येईल. तुळशीच्या माळेबद्दल अजून सांगायचं झालं तर बऱ्याच वेळा बघा आपल्याला असं वाटतं की मी मांसाहारी आहे, मी कधी का होईना मांसाहार करतो, मांसाहार करते, पण दिवसेंदिवस माझी मांसाहारावरची जी काही इच्छा आहे ती उडत चाललेली आहे, मला आता शाकाहारी व्हायचं आहे. पण कधी असंही होतं की मांसाहारी पदार्थ जेव्हा आपल्यासमोर येतात तेव्हा आपण ते खाल्ल्या वाचून राहत नाही आणि परत आपण पश्चाताप करत बसतो की माझी ही सवय कधी सुटणार, मला शाकाहारी व्हायचं आहे. तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या निमित्ताने त्या दिवशी तुमच्या गळ्यामध्ये तुमच्या गुरूंकडून किंवा तुम्ही स्वतः उजव्या हातामध्ये ती तुळशीची माळ घेऊन भगवान श्रीहरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून ती माळ तुमच्या गळ्यामध्ये घातली तर बरोबर तुमच्यावर बंधन येईल आणि तुम्ही त्या दिवसापासून मांसाहार कधीही करणार नाही. तर तुम्ही जर तुमच्या नियमांचे पक्के असाल तर तुम्हाला या तुळशीच्या माळेचा नक्की या पद्धतीने वापर करता येईल. किंवा मग तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला व्यसन आहे, त्यालासुद्धा कळतं व्यसन करणं कधीही वाईट आहे, पण तो फक्त विचार करतो की मला व्यसन सोडायचं आहे, पण समोर ती गोष्ट दिसली की व्यसन केल्याशिवाय राहत नाही. पण मनोमन जर तुम्ही ठरवलं की अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तापासून मला ते व्यसन सोडायचं आहे म्हणजे सोडायचं आहे, तर त्याच्यावर बंधन घालायचं म्हणून तुम्ही ती जाड मण्यांची तुळशीची माळ तुमच्या गळ्यामध्ये घातली आणि त्यापासून निर्धार केला की काहीही झालं तर आता मी इथून पुढे ते व्यसन करणार नाही किंवा ती वाईट गोष्ट आहे ती कायमस्वरूपी सोडून देईल. नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. त्यामुळे तुळशीची माळ या दिवशी खरेदी करायला विसरू नका आणि तुमच्या पद्धतीने तिचा वापर करायला सुद्धा विसरू नका. बघा, अक्षय तृतीयेच्या निमित्ताने या चांगल्या गोष्टी आपल्या घरी जर घडल्या तर कळत नकळतपणे एक पुण्यच आपल्या पदरी पडतंय आणि ते पुण्य कायमस्वरूपी अक्षय राहील. म्हणजे त्यामध्ये म्हणजे चांगल्या गोष्टींमध्ये वाढच होत राहील, वाईट गोष्टी तुमच्या घरातून कायमस्वरूपी निघून जातील. यानंतर अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्रामसुद्धा घेऊ शकता. शालिग्राम हा एक अंडाकृती आकाराचा किंवा मग एक काळा कुळकुळीत असा दगड असतो आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे. तुळशी विवाहाच्या वेळा शालिग्राम आणि तुळसी माता यांचा विवाह लावण्याची पद्धत आहे. बऱ्याच जणी काय करतात, आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड ठेवताना आपल्याला दिसतात, पण ते अतिशय चूक आहे. महादेवांना तुळशीची पानं वाहनं वर्ज्य मानलं जातं, त्यांना तुळशीचा स्पर्शसुद्धा चालत नाही. तर तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलेलं असेल तर ते तुम्ही उचलून घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा. तुम्हाला जर तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये काही ठेवायचं असेल तर ते तुम्ही ठेवू शकता शालिग्राम. तर बऱ्याच जणींनी विचारलेलं आहे शालिग्राम कसा असतो किंवा मग त्याची स्थापना वगैरे कशी करायची. मी तुम्हाला लवकरच तो व्हिडिओसुद्धा शेअर करेल. कधी कधी काय होतं, खूप सणवार एका पाठोपाठ येतात आणि ते व्हिडिओ करण्याचं राहून जातं. मी नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करेल. पण तुम्हाला मी आता हेच सांगू इच्छिते, जिथे तुम्ही शिवलिंग म्हणा किंवा देवी देवतांच्या मूर्ती खरेदी करतात, देवांचे वस्त्र खरेदी करतात, तर तिथे तुम्ही एकदा चौकशी करू शकता, इथे शालिग्राम मिळेल का. बऱ्याच वेळा आपण देवी देवतांच्या ठिकाणी म्हणजे त्यांच्या देवस्थानी दर्शनाला जातो, मोठमोठ्या देवस्थानी, तर तिथे आपल्याला बऱ्याचशा देवाधर्माच्या संबंधित पूजा अर्चांच्या संबंधित वस्तू विकायला दिसतात. तर तिथेसुद्धा तुम्हाला शालिग्राम नक्कीच मिळू शकतात आणि अगदी कमी किमतीत तो छोटासा काळा कुळकुळीत दगड असतो, तो तुम्ही घ्या आणि तुमच्या घरामध्ये नाही सॉरी तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये त्याची स्थापना करा. शालिग्रामांची म्हणजे तुळशीबरोबर दररोज तुमच्याकडून शालिग्रामांची सुद्धा पूजा होईल आणि महादेवांचा जो काही नैवेद्य असतो तो आपल्याला खाता येत नाही. बऱ्याच वेळा असं होतं, मग गाय वगैरे नाही आहे, आपण तो नैवेद्य काय करायचा. तर तुम्हाला जर महादेवांचा तो नैवेद्य टाकण्याची गैरसोय होत असेल की तो आता मी कुठे ठेवू, गाय नाही किंवा काही प्राणी पक्षीसुद्धा नाही आहे, तर महादेवांच्या समोर दाखवलेला नैवेद्य तुम्ही जर शालिग्रामांपाशी ठेवला आणि त्यानंतर 5-10 मिनिटांनी उचलून स्वतः खाल्ला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पाप लागत नाही. यानंतरची सगळ्यात शेवटची पण महत्त्वाची वस्तू किंवा याला आपण पदार्थसुद्धा म्हणू शकतो, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला एक मिठाचं पाकीट खरेदी करायचं आहे. तुम्ही जाड मीठ घेऊ शकता, बारीक मीठ घेऊ शकता, पण 5-10 रुपयाचं मीठ या दिवशी खरेदी करायला विसरू नका. मीठ पांढऱ्या रंगाचं असतं साधारणपणे आणि पांढऱ्या रंगामुळे त्याचा संबंध शुक्रग्रहाशी जोडला जातो. शुक्रग्रह किंवा चंद्र मनाचे कारक असतात. आपली मनस्थिती चांगली असेल तर नक्कीच आपण चांगले निर्णयसुद्धा घेऊ शकतो, आपली निर्णय क्षमता चांगली बनते आणि त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकतो. त्याचबरोबर मिठा वाचून सगळेच पदार्थ अळणी आणि बेचव आहे. त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीची ती कथा माहिती असेल, जेव्हा आपण महालक्ष्मीचं व्रत करतो तर त्या श्यामबालेने जेव्हा सगळे पदार्थ अळणी केले होते आणि तिच्या पतीला ते खायला दिले होते, माहेरवरून काय आणलं हे तिचा पती तिला विचारत होता, पण जेव्हा तिने ते अळणी पदार्थ आपल्या पतीला म्हणजे खाण्यासाठी दिले, मग तिने ते माहेरवरून आणलेलं मीठ तिच्या पतीच्या पानामध्ये म्हणजे ताटामध्ये वाढलं आणि जेव्हा त्याने त्या पदार्थांमध्ये मीठ टाकलं तर त्याला सगळे पदार्थ चवदार लागू लागले. इतका महान या मिठाचा महिमा आहे. माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे. मीठसुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं आणि आपलं जीवन अळणी असेल तर त्यालासुद्धा काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही खरेदी केलेलं जे काही मीठ आहे किंवा अगोदर तुम्ही खरेदी करून ठेवलं असेल, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वात प्रथम तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यात म्हणा किंवा काचेच्या भांड्यामध्ये म्हणा ते थोडंसं मीठ ठेवा, त्याची पूजा करा आणि नंतर तुम्ही ते मीठ तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरण्यासाठी घेऊ शकता. बरेच जण मिठाचा दिवासुद्धा या दिवशी पूजेमध्ये लावतात, तर तुम्हाला तो लावायचा असेल तर तोही तुम्ही लावू शकता. मात्र ते मीठ तुम्हाला नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे, ते तुम्हाला वापरायचं नाही आहे. एक प्रकारे दीपदान आपण या दिवशी त्या मिठाच्या दिव्याने करत असतो. बऱ्याच गोष्टी आहे, तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं की या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आपण कोणकोणत्या गोष्टी खरेदी करू शकतो ज्याला सोन्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्व आहे आणि खरा मानसुद्धा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहितीसुद्धा होईल आणि ज्यांना ज्यांना वाटेल ते या वस्तू नक्कीच खरेदी करू शकतील. यातली एकही वस्तू मी तुम्हाला अशी सुचवली नाही की ज्याचा वापर, ज्याचा उपयोग अक्षय तृतीयेला होणार नाही.
तर नक्की तुम्ही अक्षय तृतीयेला म्हणा किंवा त्या अगोदर का होईना या वस्तू खरेदी करा. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर या वस्तूंची विधिवतपणे पूजा करा आणि आपल्या पदरी पुण्य पाडून घ्यायला विसरू नका. कारण या दिवशी तुम्ही जे काही चांगलं कर्म कराल त्याचं तुम्हाला जे काही पुण्य मिळेल तर ते कधीही संपणार नाही, त्यामध्ये अक्षय वाढच होत राहील. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच delhikar marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार.